Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
धरपकड, रेटारेटी, हाणामारी आणि चोप. विट्याच्या ऐतिहासिक पालखी शर्यतीत झाला बदल.
किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडेतत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खरं तर विट्याची पालखी शर्यत ही ऐतिहासिक पालखी शर्यत म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. सुमारे दीडशे वर्षांची परंपरा या सोहळ्याला आहे. परंतु याच सोहळ्याला काही हुल्लडबाज गालबोट लावत आहेत. गेल्या वर्षी याच पालखी सोहळ्यात अशाच प्रकारचं कृत्य झालं होतं. परंपरेप्रमाणे या ठिकाणी पालख्यांचा मान राखून ही स्पर्धा होते, परंतु या परंपरेला काही जणांकडून गालबोट लावलं जात होतं. याच्या अनेक व्हिडिओ पाठीमागील वर्षी सोशल माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार समोर आला होता. यावर्षी मात्र पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, नगरपालिका प्रशासन व नागरिकांच्या सहकार्यानं हा सोहळा अत्यंत सुस्थितीत आणि कोणताही अनुचित प्रकार न घड होता पार पडला. याचं सर्व श्रेय सर्वांनाच जात आहे. खरं तर परंपरा जपणारा विट्याचा विजयादशमी दसरा म्हणजे पुरुषार्थ दाखवून विजय संपादन करण्याचा दिवस. विट्यातील दसरा महोत्सव हा राज्यातील इतर ठिकाणच्या दसरा महोत्सवापेक्षा आगळा वेगळा आहे. इथं दसऱ्याला देवाच्या पालख्या पळवण्याच्या शर्यतीवेळी लाखो लोकांची यावेळी आवर्जून उपस्थिती असते. विजापूर गुहागर रस्ता अक्षरशः माणसांनी फुलून जातो. पालख्या पळवण्याची चुरसच यावेळी असते. मात्र या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडत नाही अशी यापूर्वीची आख्यायिका आहे. परंतु काही हुल्लडबाजांमुळे या ऐतिहासिक शर्यतीला गालबोट लागतंय. या अशा हुल्लडबाजांवर पोलिसांचं प्रशासनानं चांगलाच चाप घातलाय. गेल्या वर्षी घडलेल्या घटनांमुळे भविष्यकाळात या शर्यती बंद का होणार नाहीत असे जुने जाणकार सांगत होते. याला अनेकांनी साथ दिली आणि यावर्षीचा हा दिमागदार सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडला. असाच यापुढेही कोणतीही गालबोट न लागता हा विटाचा ऐतिहासिक पालखी सोहळा पार पडावा हीच इच्छा.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.